चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता खूप खूप स्वागत. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितला आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता की चौदा ऑगस्टपासून आता संपूर्ण राज्यामध्ये शंभर टक्के सुरू होणार जोरदार पाऊस. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता ही चौदा ऑगस्टपासून आता संपूर्ण राज्यामध्ये शंभर टक्के सुरू होणार या ठिकाणी जोरदार पाऊस. पण चौदा ऑगस्ट नंतर असं काय घडणार आहे की ज्याच्यामुळे आपल्याला संपूर्ण राज्यामध्ये जोरदार पाऊस सुरू होताना दिसणार आहे. आणि याला जोडून सर्वात महत्त्वाचा प्रश्न की वातावरणामध्ये सध्या जो बदल दिसतोय तर या बदलामुळे जो पाऊस चौदा ऑगस्टपासून जोरदार सुरू होणार आहे तर या पावसाचा परिणाम आमच्या जिल्ह्यात तालुक्यात होणार का? चौदा ऑगस्टपासून जो जोरदार पाऊस कोसळणार आहे तो पाऊस आमच्या गावात, खेड्यात, वाडी वस्तीवर, तालुक्यात, जिल्ह्यात होणार आहे का? जर आपल्या सर्वांना सुद्धा या महत्त्वाच्या प्रश्नाचं जाणून घ्यायचं असेल अचूक उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून एकदा शेवटपर्यंत पाहायला हवा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपल्या सर्वांना आवडल्यासारखा वाटेल तिथंच लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला जरूर शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण सर्वजण व्हिडिओला लाईक करतात व या ठिकाणी शेअरसुद्धा करतात, परंतु हे करत असताना आपण चॅनलला सबस्क्राईब करायचं का बरं विसरतात? अशा परिस्थितीमध्ये सामान्य शेतकरी मित्रांना हात जोडून मनापासून एकच कळकळीची विनंती करतो की आपल्या सर्वांसाठी मी फार मेहनतीने व्हिडिओ तयार करून आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि म्हणून आपण सर्वांनी माझी ही मेहनत बघून जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करून घ्यायला हवं. जर आपण सर्वांनी असं केलं तर आपल्या सर्वांना येणारा व्हिडिओ हा सातत्यानं बघायला मिळतो आणि दुसरीकडे चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे आम्हाला सुद्धा कुठेतरी नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी प्रोत्साहन मिळत राहते. म्हणून आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण सर्वजण या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरला असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करून घ्याच.
तर बघा मित्रांनो, सामान्य शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट आणि सामान्य शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता आहे की बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झाल्यामुळे ढगांचा ताफा थेट आता चौदा तारखेपासून महाराष्ट्राच्या दिशेनं आगेकूच करताना दिसत आहे आणि याच्यामुळे कुठेतरी चौदा ऑगस्ट नंतर आपल्याला संपूर्ण राज्यामध्ये पावसाचा जोर हा वाढताना दिसणार आहे. चौदा ऑगस्ट नंतरचा विचार केला तर तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो की सर्वात पहिला जो असणारा या ठिकाणी परिणाम आहे तो आपल्याला विदर्भावरती दिसेल. तेरा ऑगस्टच्या रात्रीपासूनच विदर्भामध्ये पावसाची सुरुवात होईल, पण चौदा ऑगस्टपासून पूर्व विदर्भ व त्याचबरोबर दक्षिण कोकण आणि दक्षिण महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर बऱ्यापैकी वाढताना दिसणार आहे. परंतु पंधरा ऑगस्ट येता येता संपूर्ण राज्यभर पावसाचं प्रमाण हे या ठिकाणी वितरित रूपानं विस्तृत वाढलेलं असणार आहे. म्हणजे उत्तर महाराष्ट्रात थोडासा पाऊस हा तुम्हाला लेट सुरू होताना दिसेल, पण आपल्याला या ठिकाणी पंधरा ऑगस्ट नंतर मात्र पाऊस हा कोकण, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भ या भागामध्ये पाऊस जोरदार ते अतिजोरदार राहील. तुलनेनं उत्तर महाराष्ट्रात पाऊस हा सुरुवातीला कमकुवत असेल, परंतु सोळा सतरा ऑगस्टपासून तर सर्व राज्यभर हा पाऊस जोरदार ते अतिजोरदार होणार आहे आणि हा पाऊस बावीस ऑगस्टपर्यंत या ठिकाणी सुरू राहणार आहे. म्हणजे कमी दाबाच्या पहिल्या क्षेत्राचा परिणाम अठरा ऑगस्टपर्यंत असेल आणि अठरा ऑगस्टपासून दुसऱ्या कमी दाबाच्या क्षेत्राचा परिणाम असेल, म्हणून चौदा ऑगस्टपासून ते बावीस ऑगस्टपर्यंत संपूर्ण राज्यामध्ये आता जोरदार ते अतिजोरदार पाऊस होणार आहे. आपली तहान भागणार आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, जवळपास सर्व धरणे हे भरण्याच्या लेवलपर्यंत पोहोचणार आहे. ही सध्याची सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता आहे की राज्यभर पावसाचा जोर हा चौदा ऑगस्टपासून भयंकर वाढताना दिसणार आहे. अशा परिस्थितीत नदी नाल्यांना अचानक पूर येऊ शकतो, विजा कोसळू शकतात, म्हणून स्वतःच्या जीवाला जपून कामं करा एवढीच आपल्याला या ठिकाणी जी आहेत मित्रांनो मार्मिक व अर्थहाक. हा संपूर्ण व्हिडिओ होता पावसाबद्दलचा. मला वाटते तुम्हाला आवडला आहे म्हणून तुम्ही लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. एकदा चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi sheti सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो या ठिकाणी खूप खूप आभार.